नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं, चालकानं, ड्रायव्हरनं, मग तो टॅक्सीचा ड्रायव्हर असून द्या, रिक्षाचा असून द्या, ट्रकवाला चालक असून द्या, स्कूल बसवाला असून द्या, म्हणजे कुठलंही वाहन चालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका. आणखीन मात्र ऐका, पूर्ण ऐका, ध्यान देऊन ऐका, आणखीन तो सर्वांना शेअर करा, हे मात्र कुणी विसरू नका. आता आपल्या महाराष्ट्रातील महाराष्ट्र शासन आणि जर्मनी सरकार यांचा एक करार झालेला आहे की आपणाला महाराष्ट्रातून दहा हजार चालक हे जर्मनीला त्यांना मोठी संधी निर्माण झालेली आहे, चालकांच्यासाठी तिथं जॉब निर्माण झालेले आहेत. आता ही जी योजना आहे ही कुठली खाजगी कंपनीची किंवा अशी कुणाचीही नाही आणि परिवहन विभागाच्या वतीनं हे ऑपरेट केलं जाणार आहे, त्यांची निवड केली जाणार आहे आणि त्यासाठी पाच सात समित्यासुद्धा नेमलेल्या आहेत. समितीचे निष्कर्ष लवकर येतील. आणि सर्वात महत्त्वाचा रोल ह्याच्यात परिवहन विभागाचाही आहे, कलाकौशल्य विभागाचा आहे. तिथं ह्यांना ट्रेनिंग दिलं जाईल, शिवाय त्यांना थोडी भाषेचं ज्ञानसुद्धा तिथलं दिलं जाईल आणि संपूर्ण ही योजना शासनाच्या वतीनं राबवली जाणार आहे. तर असे काय इच्छुक असतील जर्मनीला जाण्यासाठी, म्हणजे थोडे ज इथं जर्मन भाषेचं त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे. शिवाय इथं त्यांचं निक निकष ठरवले जातील, त्यासाठी समित्या नेमलेल्या आहेत की बाबा महाराष्ट्रातनं ड्रायव्हर आपण चालक जर्मनीला पाठवतोय तर उत्कृष्ट चालक हे पाठवायचे आहेत आणि त्यांना तिथं मोठी नोकरीची संधी निर्माण झालेली आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, पूर्ण ऐका. आणि ही योजना जी आहे ती अशी कुठली वैयक्तिक किंवा कुठल्या संस्थेची वगैरे असं काहीसुद्धा नाही, शासनाशी करार झालेला आहे आणि स्वतः शासन ह्या लोकांना पाठवणार आहे. मग त्यांना पासपोर्ट काढण्यापासून ते संपूर्ण मदत केली जाईल. पण बाहेरच्या देशात जायचं म्हटलं तर पासपोर्ट लागतो आणि हे प्रत्येकानं पासपोर्ट बी काढून घ्या. ज्यांची ज्यांची इच्छा आहे की बाबा आपणाला परदेशात जर्मनीला चालक म्हणून, ड्रायव्हर म्हणून जॉबसाठी जायचं आहे आणि आर टी ओ विभागाकडून सुद्धा मोलाची माहिती त्यांच्याकडून मिळणार आहे. हे ऑनलाईनच अर्ज भरावे लागणार आहेत, निवड समित्या वगैरे नेमलेल्या आहेत. तर ज्यांना ज्यांना जर्मनीला जायचं असेल त्यांनी चालकपदासाठी शासनाच्या वतीनं पाठवले जाणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. तर प्रत्येकानं आता तयारी करा, रिक्षावाल्यांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. तुमच्याकडे लायसन हवं आहे, चार चाकी हलकं वाहन चालवण्याचं, ट्रान्स लायसन, ट्रक चालवण्याचं, म्हणजे अशी तुमच्याकडे स्कूल बस चालवण्याचं, स्कूल बस चालवायची असेल तर तुम्हाला त्याचा ते प्रवासी वाहतूक करणाऱ्याचा बिल्ला बिल लागतो. असं काही नाही जी का लायसन तुमचे हवीच आहेत आणि एक कुशल चालक हे तिकडं दहा हजार लोकांना जॉब निर्माण झालेला आहे. करार जरी मोठा असला तर पहिल्या टप्प्यात एक दहा हजार लोकं ही जाणार आहेत. तर आता प्र लवकर आता ऑन ऑनलाईनला सुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकते, आर टी ओवालेसुद्धा तुम्हाला माहिती देतील. पण ही शासनाच्या वतीनं योजना राबवली जाणार आहे. जे जे इच्छुक आहेत चालक, चालकांच्यासाठी आहे मात्र हे, बाकी कोणाला ड्रायव्हर म्हणूनच जॉब आहे तो. आणि जर जर्मनीला कोणाला जायचं असेल तर निश्चित तुम्ही पासपोर्ट काढा. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि परदेशात ड्रायव्हिंग करण्याचं स्वप्न मराठी लोकांना योग आलेला आहे. आता तुम्ही म्हणशील असं नुसतंच मराठी मराठी आपण नुसतं म्हणत बसतो, पण हिंदी भाषिक पासपोर्ट काढायला लागलेले आहेत. रिक्षावालेसुद्धा पासपोर्ट काढतायत. पासपोर्ट हा हवाच असतो. तर प्रत्येकानं मग तयारी करा आणि जर्मनीला जाण्यासाठी योग आलेला आहे, जॉब निर्माण झालेला आहे. तर मग हा व्हिडिओ बी शेअर करा आणि ज्यांना ज्यांना जर्मनीला जायचं आहे तुम्ही आर टी ओशी संपर्क साधून आर टी ओ अधिकाऱ्यांना सुद्धा माहिती तुम्ही विचारू शकता. असं काय नाही, ही शासनाच्या वतीनं योजना राबवली जाणार आहे. मग काही लोकं म्हणतील की मी पासपोर्ट काढणार होतो, नाही करा, पण फक्त दहा हजार लोकच पहिल्या टप्प्यात पाठवली जाणार आहेत, हे मात्र विसरू नका. आणि प्रत्येकानं तयारी करा. ज्यांना ज्यांना मग ज्यांचं ज्यांचं लक असेल, निवड समितीत ठरतील त्यांना मग ट्रेनिंग दिलं जाईल. काही गोष्टी कला कौशल्य विभागाची सुद्धा जबाबदारी आहे, परिवहन विभागाची सुद्धा मोठा यात रोल आहे, हे मात्र कोणी विसरू नका. आणि ज्यांना जर्मनीला चालकांना जायचं आहे ते ह्या योजनेत तुम्ही सामील होऊ शकता. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.